नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंड्याचा गबरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर याला कोणी अंड्याचा गबरा म्हणतं, तर अंड्याची कोशिंबीर म्हणतं, तर कोणी अंड्याची चटणी म्हणतं. तुम्ही काय म्हणता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासाठी काय करायचं तर एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. बारीक चिरलेला कांदा टाकला की त्याच्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. ते 2 ते 3 मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो थोडंसं मऊ पडलं पाहिजे. त्यानंतर काय करायचं तर त्याच्यामध्ये आपल्याला अंडी फोडून टाकायची आहेत. मी इथे 4 अंडी घेतलेली आहेत. त्याचं टरफल पडणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर ते दाताखाली येऊ शकतं. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट आणि मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक 2 ते 3 मिनटं आपण हे झाकण लावून शिजवून घेणार आहे. त्यातलं पाणी पूर्ण आटलं गेलं पाहिजे तरच ते खायला मजा येते. हे बघा, थोडंसं अजून ते मऊसर आहे, त्यात थोडंसं पाणी आहे, ते आपण आणखी एकदा 2 मिनटं टोपण ठेवून आटवून घेणार आहोत. आत्ता हे बघा, त्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि मस्त असा आपला सडसडीत गबरा तयार आहे. हा तुम्ही प्रवासाला पण घेऊन जाऊ शकता. हा जवळजवळ 4 ते 5 दिवस आरामात टिकतो, कारण त्यात पाण्याचा एकही थेंब नसतो त्यामुळे. आणि गरम गरम भाकरीबरोबर हा गबरा छान लागतो. त्याच्याबरोबर जर बारीक चिरलेला कांदा असेल तर एक नंबर. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.